आज सकाळ सकाळी आलो मी काटवण्यातल्या शेतात. घरच्या धारा वगैरे झाल्यात. जनावरांना खायला टाकायच्या टायमाला मला लक्षात आलं की काल तर वैरण आणलीच नाही. म्हणजे मला वाटलं वाळली टाकायची काय की, पण नंतर म्हटलं की काटवणातली ओली वैरण आहे ना थोडीशी, तर ओलीच घेऊन जावं. तर त्याच्यामुळे आलो काटोनात. तर बैलगाडी पण आणली. आता कडबा भरून घेतो बैलगाडीत. कडबा भरून झालाय बैलगाडीत, भरलाय पण आणि पॅक पण केलाय. आता कडबा घेऊन जातो घरी. बैलांनी पण काही खाल्लेलं नाही आणि मी पण काही खाल्लेलं नाही. मी तर आंघोळ पण नाही केली, तर गेल्यावर आंघोळ करतो. कडबा घेऊन घरी तर आलोय, पण गाया खायची वाट बघून वाढून खाली बसल्या. वृंदा, खिल्लारी ह्या दोन. तर आता त्यांना पटकन कुट्टी करतो आणि खायला टाकून घेतो. मी धार काढल्यानंतर गेलो होतो काटणात, पण हे पिल्लू बांधायचं विसरलो होतो मी त्याच्या जागेवर. आता त्याला बांधून घेतो. मी इकडं घरात जाताना माझं लक्ष गेलं तर पिल्लू बांधायचं राहिले, पित नाही ते आणखीन. आणि त्याला दूध पण आपण आणखीन त्याला भरपूर दूध पाजतोय, त्याच्यामुळे ते जास्त ओढ घेत नाही दूध प्यायला वगैरे. है ना रे हरण्या? चला. आणि काय होतं, गाईचं पण समाधान होतं त्याला चाटून चाटून, गाय पण थकते. स्टार्टिंगला लई चाटते त्याला बांधल्या बांधल्या, नंतर कमी कमी चाटते. आता तर उभाच राहिली. चल इकडे चल, चल ये, चल इकडे चल. ए हरण्या चल, हरण्या. चल इकडे चल, चल इकडे चल. हे ती मारते त्याला. चल इकडे हरणे.
चल. चल इकडे, चल चल चल. चल इकडे, चल चल. हरण्या. आता 1:30 वाजलेत, तर रेग्युलरचे तर सगळे कामं झाले. जनावरं बांधून व्यवस्थित सावलीला बांधलेत, गावरान जनावरं बाहेर, जर्शीमध्ये वासरं त्यांच्या जागेवर आहेत. आता बैलगाडी घेऊन आलो आपल्या हौदापासल्या शेतात. तर आज पण कडबा व्हायचा आहे, काल सुट्टी होती, तर आज कडबा व्हायचा आहे. कडबा व्हायचा आहे, जमलंच तर कुट्टी करायची, पण बघू कसं कसं होतंय, म्हणजे कसं जमतंय ते. तर आता तर आईला घेऊन आलो आहे कडबा व्हायला. तर आई बसली बैलगाडीत, तर आई खालून पेंड्या देईल आणि मी बैलगाडीत पेंड्या रचतो. आणि थोडं थोडंच न्यायचं, आपल्या इथं जवळ आहे ना घर, तर बैलांची पण बेजारी नको. आणि मला पण एवढं काय व्यवस्थित रचता येत नाही, म्हणजे हे बैलगाडीत जो कडबा ठेवतो ना आपण, तर त्याला हेल रचणे म्हणतात. तर मला तरी काय ते म्हणजे एवढं व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे कमी कमीच जसं जमेल तसंच भरायचं आणि न्यायचं. तर आता आम्ही करतो सुरुवात. आणि कडबं पण जास्त वाढलेलं आहे ना, त्याच्यामुळं जास्त पेंड्या बसणार नाहीत बैलगाडीत, त्याच्यामुळे आम्ही आता लगेच सुरुवात करून घेतो. तर दाव व्यवस्थित लावून घेते आई आता.
आणि बैलांना आता सवय लागली आहे ना, 2-3 दिवस 7-8 खेपा केल्या ना परवा दिवशी, तर त्याच्यामुळे बैलांना सवय लागली, शांत उभा राहतात. दावं दावं आकडून बांधून जमत नाही ना टाईट बांधून, कारण की इथला कडबा टाकून घेतला बैलगाडीत, ती बैलगाडी पुढे घ्यावं लागते. त्याच्यामुळे त्यांना ढिल्लं सोडले रिलॅक्समध्ये, तरी ते थांबलेत. त्यांना तसंच माहीत झालं की कडबा टाकायचा बैलगाडीत, मग थोड्या वेळाने थोडा कडबा टाकला की पुढे जायचे. त्याच्यामुळे हालचाल आता जास्त करत नाहीत. आणि हालचाल करायला शेतात खायला पण काही नाही, कडब्याला तर ते ऑलरेडी कंटाळलेलेच आहेत आणि हिरवं तर शेतात काय खाली काय खायला नाही, त्याच्यामुळे शांत उभा राहतात. पण तकलीफ एवढीच आहे की सध्याला ऊन लय पडले आणि उन्हातच कडबा न्यायला आलो. कसं सकाळ आणि सकाळी किंवा संध्याकाळी न्यायला यायला पाहिजे होतं ना, पण जनावरांचे काम असतात सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे आलो तर उन्हातच न्यायला. तर चला, आईने तर पेंडी आणली, तर आता मी कडबा रचून घेतो. पहिली खेप तर भरली, तेवढं उंच झाली वर, तर इतक्या वर रचलाय. आणि ज्या मोठा कडबा आहे ना त्याच्यामुळे कमीच बसलाय. चला आता घरी घेऊन जातात कडबा. आई पप्पा पण आले होते नंतर कडबा टाकायला. कडबा आणून इथं खाली केलाय आणि आता लगेच कुट्टी करायला पण चालू केली. ओम इकडं बघून निरीक्षण करतोय, कोण काय करतंय कोण काय करतंय. पप्पा कडबा लावतायत, आई दाताने ओढती आणि मी इथून पेंड्या सोडून देतोय आणि माती काढतोय मुळांची. आता एक शेवटची पेंडी राहिली कुट्टी करायची, नाही तर कुट्टी झाली आहे सगळी. एक बैलगाडी आणलेली तर झाली, आता दुसरी बैलगाडी आणायची. 4 वाजलेत, 3:30लाच लाईट गेली. वैरणची कुट्टी वगैरे करून झाली. आज एकच बैलगाडीची कुट्टी केलेली आणि आता जनावरांना खायला टाकायचे. पण पप्पा म्हणले की मी गावरान जनावर आहेत ना ते चरायला नेतो तिकडं ऊसाच्या शेतात. तर मग पप्पांना आता जनावरं सोडून देतो आणि जनावरं सोडून दिल्यावरच मग जरशा गायला आणि बैलांना खायला टाकतो. चला इकडं गंगाला ठेवलंय खायला. इकडं गंगाचे पिल्लो ह्यांच्या तो पाटी ऑलरेडी शिल्लकच आहे, तरी पाटी बाजूला ठेवतो सांडायची कुट्टी. चला त्या ह्यांना पण सोडून न्यायचंय. तर आता मी ह्या जनावरांना सोडतो. ओम पण मला जनावर घेऊ लागणार आहे काही, म्हणजे जस्ट इथून हौदाबशी काढून द्यायचे, मग तिथून पुढे चालतात मोकळे. पण तिथपर्यंत थोडं म्हणजे घरी जायची सवय ना त्यांना, गोठ्यात जायची सवय, तर मग गोठ्यात जातात डायरेक्ट. तर तिथपर्यंत धरून नेले ना मग त्यांना कळतं की चरायला जायचे, मग येतात पाठीमागे. येणार. आणि वृंदा आणि खिलरी मी हातात पकडल्यात, बाकीची गँग पाठीमागून येते. त्यांना पण बरं वाटतं, मोकळं पळायला भेटतं ना इकडं, त्याच्यामुळे लगेच येतात. हे आले चौघं, फक्त स्टॅलिन मागं राहिली, नाहीतर हे बी लगेच येतात पाठीमागे.
जनावरांना आणले ऊसाच्या शेतात, तर ऊस पण एवढा हिरवा नाही, सुकलेलाच आहे, पण आहे आवडीने खातात. म्हणजे रोज रोज वैरणीला कंटाळतात ना, त्याच्यामुळे खातात थोडंसं आवडीने. आणि कसं मोकळं चरायला ना, जिथला शेंडा खायचा तिथला खायचा, जिथला नाही तिथला नाही असे. आणि मोकळं सोडायला पळायला वगैरे पाय मोकळे करायला भेटतात. आता खिलरी सगळ्यात जास्त पळते, खिलरीला परेशान करते, इकडं जाते तिकडं जाते. आणि जास्त शेलकं खायला लागतं तिला, म्हणजे चांगलंच खिलरीला. हे जसं हे गीर जनावर आहेत ना, तर गीर काय भेटेल ते खातात, एवढं निवड नाही करत. आणि ओम तर पाठीमागेच आहे, स्टॅलिनला आणि बगीला हाणत होता. तर हे गावरान जनावर कसं दोघांना पकडलं ना तर बाकीचे पाठीमागे येतात. मी फक्त खिलरीने वृंदाला आणलं तर बाकीचे 4-5 जण पाठीमागे लगेच आले त्यांच्या. तर जी स्टॅलिन होती ना, तर तिने तिकडंच घरीच थांबली ती. तर ओम तिला आता पाठीमागून घेऊन येतोय. आणि बगीरा तर ती तर घरीच राहिली. आता जनावरे गेले पार तिकडे लांब. आणि आता किती फिरायचे तेवढं फिरून देणार मी इकडं, कारण कोणाची पिकं वगैरे नाहीत ना खायला. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, कोणाची पिकं नाहीत काय नाहीत, मग त्यांना कुठं जितकं फिरायचं तितकं फिरा. थोडं वेळ पळतील, मग पाय दुखायला गेले परत थांबतील. ज्यावेळेस पिकं असतात ना त्यावेळेस मग असं पळून देऊन नाही जमत, लोकांच्या पिकात जातात ना जनावरं, त्याच्यामुळे आता एकदम खाली गेले. पण पलीकडं काय सगळं काळं राहायचं, खायला काहीच नाही. खिल्लारी सगळ्याची मॉनिटर होती, गंगा असली की गंगा सगळ्यांचा बॉस होती. लगेच आता खिल्लारी बॉस झाली, खिल्लारी सरळ खाली गेली खालच्या एंडला. पण पलीकडं काय खायला ढेकळंच आहेत, त्याच्यामुळे परत माघारी येतील. आपण जास्त मोकळे सोडत नाहीत ना, त्याच्यामुळे ते ग्रुपिंग करूनच खातात, म्हणजे जवळजवळ खातात. एक जण तिथं खायले तर सगळे तिथंच खातात, ग्रुपिंग करून खातात. नवीन आहेत ना आणखीन, त्याच्यामुळं जिथं मोठ्या गाया खातील ना तिथं चिल्ले पिल्ले लगेच जातात. आता खिल्लारी वृंदा पलीकडे गेले ना, चिल्ले पिल्ले लगेच तिकडे जातील. बघा राणी निघली तिकडं वृंदाकडं आणि देवशेनी पण तिकडे खिल्लारीकडे चालली. तर असं ग्रुपिंगनीच खातात. आता यांना 1-1.5 तास इकडे चारतच बसायचं, 1-1.5 तासात तेच कंटाळतात चरायला. मग परत ते घरी निघाले की मग घरी घेऊन जायचं. मग परत घरी गेल्या यांना कडबा आहेच गव्हाणीत खायला. ते बघा तिकडं गाय उड्या मारते. ही खिल्लारी पाठीमागं लय मज्जा केली आज त्यांनी, लय पळाल्या, लयच ताणलं मला गायांनी. शेवटी तिथं विहिरीच्या खरीपाशी थांबल्यात, खातायत थोडं काँग्रेस वगैरे सापडून सापडून खाऊन देतो त्यांना तिथंच. आव तर पप्पा पण आलेत पलीकडून, तोपर्यंत मी ही इंग्रज चिंच खातो.
हे सीझन पण संपत आला वाटतंय, कारण की टरकाले भरपूर उरले त्याला आणि कच्च्या शेंगा थोडे, चिंचा थोड्याच राहिल्यात. ही पण पूर्ण पिकलेली नाही, पूर्ण लाल व्हायला पाहिजे तेव्हा पिकलेली असते. वरती आहेत पूर्ण लाल झालेल्या, आता पाडतो त्यांना. इथं काटक पण ऑलरेडी ठेवलं आहे चिंचा पाडायला. तर हे बघा, ही पूर्ण चिंच पिकलेली चिंच आहे, आउटरिंग रेड कलरची लाल आणि मध्ये व्हाईट कलरचं घर. तर ही टेस्टी लागते, छान लागते खायला. अशा बऱ्याच आहेत वर, मी काटकाने पाडतो. ओमला पण नेतो 2-3. बराच वेळ झाला मी इथं घरी आलो होतो. आभाळ आज पण आलेलं आहे. आईने तर पापडाचं पीठ बनवलंय उद्याच्या आईच्या पापड्यात. आणि आभाळ तर 2-3 दिवस झालं सारखंच येते. टाईम झाला 6 वाजलेत. मी इथल्या जनावरांना पाणी पाजून घेतो लवकरच, कारण ते जनावर आल्यावर पण बांधू लागावं लागतील ना, त्याच्यामुळं. आता घरचे तर सगळे कामं झालेत, 6:30 वाजले, दिवस मावळायला लागलाय आणि मी गायांची वाट बघतोय इकडं. घरचे तर जनावरांचं सगळं झालंय. हे कणसं थोडेसे काळे पडलेत कुठं कुठं, कारण की आपण झाकून ठेवले होते ना, आभाळ आलो होतं म्हणून. ओले कणसं होते, ज्वारी हिरवी हिरवी होती कुठं कुठं, त्याच्यामुळं काही कणसं काळे पडलेत तिकडं मध्ये. आणि जे पलीकडचे आहेत ते सफेद आहेत, कारण ते पूर्ण वाळलेले आहेत. पण हे काटवातले कणसं काही काही काळे आहेत. पण उद्याच्याला पांगू आपण यांना जास्त ऊन पडलं तर. काय तर आभाळ रोजच येते ना, त्याच्यामुळे झाकून पण ठेवावं लागतात. आणि पाऊस पण थोडा मला वाटतं आता गरजेचंच आहे, कारण बोरचे पाणी फारच कमी झालेत. त्याच्यामुळं थोडंसं पाऊस आला की झाकायचं, ऊन पडलं की उघडायचं, थोडंफार असतंय कष्ट. तर आता मी गायांची बराच वेळ झाला वाट बघतोय, गाया येईनात. इकडं ओम पण येऊन बसला इकडंच. बरीच वाट बघून जनावर आले. तर हे लय पळालेले आहेत ना, सगळे पाणी पिणार. त्यातलं कोण मायडी नाही आली. बगीरा तर तिकडे गेलीच नव्हती, स्टॅलिन आहे पाठीमागून येते, मायडी पाठीमागे राहिली. मी आणलं बांधून घेतो तोवर. वृंदा, चला, स्टॅलिनचं पण झालंय पाणी पण. ह्यांना आता मी जागेवर बांधतो ह्यांच्या. तर एवढे पळून आलेत, जागेवरच जातील हे.
आई शुभश्री हान. आई गायच तुझ्याकडे आल्या. खिल्लर ये, खिल्लर ये, चल. तू तू बघतीस कुठं? नाही, लय नाहीत पळणार आता, जागेवर जाणार. लय पळवलेत बाबा, मोठ्या पुढं बारक्या माग. बघिरा इकडं मगाच आली. देवशेनी, देवशेन, चल. वृंदा, ए वृंदा, वृंदा चल. खिल्लर रे, खडीवर कशाला पळ तिकडं. येड्याच गाय त्या. चला आता गेले तर आपापल्या जागेवर. मी बांधून घेतो एकेकीला. ए तू थांब थांब, हां थांब थांब, कुठं जात नाही तू, इकडंच थांब. तिकडं काटाड्यात ना कुठं जात नाही. मी ह्यांना बांधून घेतो आधी.